मोदीजी ने war रुकवा दी पापा आणि मोदीजीने बंपर भरती निकलवा दी पापा या मुलीचा फोटो वापरून इंटरनेटवरती सध्या अनेक मेम्स व्हायरल होत आहेत आणि यातला कोणता ना कोणता मेम नक्कीच तुम्ही बघितला असेल. तर मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडला असेल की ही मुलगी नक्की आहे तरी कोण? तर गोष्ट छोटी डोंगरा एवढीच्या 2 मिनिटात विषय क्लिअर या व्हिडिओमध्ये तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो. जराही वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मोदीजी ने war रुकवा दी पापा या मुलीचा हा मेम सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. तर हा मेम नक्की आला कुठून? तर मित्रांनो, भारताचे पंतप्रधान म्हणजेच माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरून एक व्हिडिओ प्रसारित करण्यात आलाय. या व्हिडिओमध्ये रशिया आणि युक्रेनच्या युद्धामध्ये तिथे अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना मोदीजींनी ऑपरेशन गंगाच्या स्वरूपात विमानामध्ये बसून भारतामध्ये आणलं. एअरपोर्टवरती उतरल्यानंतर एक विद्यार्थिनी तिच्या पालकांच्या गळ्यात रडून तिच्या पालकांना म्हणते, मोदीजी ने वॉर रुकवा दी पापा और हमें वापस ले आए. बस इतकाच मेम पुरेसा झाला नेटकऱ्यांना इंटरनेटवर व्हायरल करण्यासाठी. आता हा मेम मोदीजींना ट्रोल करण्यासाठी तसेच वेगळे वेगळे कॅप्शन वापरून व्हायरल करण्यासाठी वापरला जाऊ लागला. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मेम्समध्ये वापरली गेलेली मुलगी नक्की आहे तरी कोण? तर मित्रांनो, या मुलीचं खरं नाव अद्याप सुद्धा समोर आलेलं नाहीये, परंतु इंटरनेटवर व्हायरल झालेल्या नावानुसार प्राची असं या मुलीचं नाव आहे. परंतु हे नाव खरोखरच आहे का याबद्दल अजून अधिकृत माहिती आलेली नाहीये. परंतु या मुलीचा मेम असलेलं कुठलं मजेशीर कॅप्शन तुम्ही आतापर्यंत वाचलं आहे हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. असेच मजेशीर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील 2 मिनिटात विषय क्लिअर या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा गोष्ट छोटी डोंगरा एवढी. मनपूर्वक धन्यवाद.